चौदावा हप्ता येण्यापूर्वी लाडकी बहीण योजनेचे स्टेटस पहा. पंधराशे रुपये पात्र अपात्र नावे आपण या ठिकाणी पाहू शकता. होय, आता लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता हा लवकरच पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस पाहायचा असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पात्र महिलांच्या खात्यावरती तेरा हप्ते या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. तेरा हप्ते हे महिलांना भेटलेत का नाही, त्यांच्या नावामध्ये काही त्रुटी आहेत का, त्यांचं जे स्टेटस आहे त्या स्टेटसमध्ये आत्तापर्यंत किती रक्कम झालेली आहे, पैसे किती, कुठल्या महिन्यात एकूण किती, सर्व माहिती पाहायची असेल तर पुढे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, कुठल्या तारखेला किती पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात, ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत जे संकेतस्थळ आहे लाडकी बहीण योजनेचं S T T P S oblique hash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचा असेल तर तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मोबाईलवरती तुम्ही ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा पेज उघडेल. या ठिकाणी तुम्हाला मध्यंतरी जो डॉट तीन चिन्ह दिसतात याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ते ऑप्शन आहे लॉग इन करण्यासाठी, तर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करचाल तुमच्यासमोर मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला आहे अर्जदार लॉग इन. तर अर्जदार लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच ऑप्शनमध्ये आपण आतमध्ये जाऊन सर्व डिटेल आपण पाहणार आहोत. किती पैसे आलेत, किती जमा झाले, तारीख कुठली, सर्व अपडेट तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर अर्जदार लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर माझी लाडकी बहीण योजना हे लॉग इनचं पेज उघडलेलं आहे. मोबाईल क्रमांक, पासवर्ड, त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन करते वेळेस तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे, पासवर्ड टाकलेला आहे तो तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर असा एक पेज तुमच्यासमोर दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड म्हणून लिहिलेलं आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या लाडकी बहीण योजनेचं आत्तापर्यंतचं बेनिफिट स्टेटस पाहायला मिळणार आहे. तर याच्यावरती ॲप्लिकेशन सबमिटेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नेम, ॲप्लिकेशन नंबर, तुमचा फोटो, ॲप्लिकेशन स्टेटस. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तर यस दाखवल, त्याच्यानंतर नो दाखवल आणि ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे तो अप्रूव्हर आहे, म्हणजे तुम्ही पात्र आहात. त्याच्यानंतर या साईडला ॲक्शनमध्ये जे एक डोळ्याचं चिन्ह आहे, त्याच्या बाजूला एक चिन्ह आहे, तर त्या पलीकडल्या चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची बँक कुठली, तुमचं नाव, आतापर्यंत किती हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत त्याची संपूर्ण नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. प्रत्येक महिन्याची तारीखसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री या ठिकाणी तुमचं नाव दाखवेल. त्याच्यानंतर टोटल अमाऊंट तुम्हाला ट्रान्सफर एकोणीस हजार पाचशे रुपये आत्तापर्यंत जमा झालेले आहेत. तर ॲप्लिकेशनचं तुम्हाला नाव दाखवल, बेनिफिशरी नेम दाखवल, बेनिफिशरी बँक नेम दाखवल, तुमचं पोस्ट ऑफिस असेल तर जनरल पोस्ट ऑफिस म्हणून दाखवल किंवा बेनिफिशरी अकाउंट नंबर तुम्हाला दाखवेल. या ठिकाणी ट्रान्झॅक्शन डेट, कधी पैसे जमा झाले त्याची तारीख दिलेली आहे आणि अमाऊंटसुद्धा या ठिकाणी त्या त्या महिन्याची दाखवलेली आहे. ट्रान्झॅक्शन स्टेटस आहे या ठिकाणी पेड दाखवत आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आत्तापर्यंत एकोणीस हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे आत्तापर्यंत तेरा हप्ते लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळालेला आहेत. आता प्रतीक्षा आहे ती चौदाव्या हप्त्याची. चौदावा हप्ता हा लवकरच पात्र महिलांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत वेळेत पोहोचतील. धन्यवाद.